अमरावतीत आज राजकीय वातावरण तापलेले पाहायला मिळाले. उमेदवारी अर्ज आणि एबी फॉर्म न मिळाल्याने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत तीव्र असंतोष उफाळून आला. हा सगळा प्रकार शहरातील महफिल हॉटेल येथे घडला, जिथे कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार उपस्थित होते. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेनेचे उमेदवारी अर्ज एका आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्याला मिळाल्याचा आरोप करत शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आक्षेप घेतला. यावरून महफिल हॉटेलमध्ये मोठा वाद झाला. काही वेळातच वादाचे रूपांतर धक्काबुक्कीमध्ये झाले. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. उमेदवारी न मिळाल्याने अनेक निष्ठावंत कार्यकर्ते संतप्त झाले होते. पक्षासाठी मेहनत घेतली, पण ऐनवेळी डावलण्यात आले, असा आरोप करत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. अनेक इच्छुकांना एबी फॉर्म न मिळाल्याने असंतोष अधिकच वाढला. त्यामुळे उमेदवाराचा प्रश्न तातडीने सोडवला जाईल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेमुळे शिंदेच्या शिवसेनेसमोर संघटनात्मक अडचणी उभ्या राहिल्या असून स्थानिक राजकारणात याचे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता पक्ष नेतृत्व या गोंधळावर काय भूमिका घेते, नाराज कार्यकर्त्यांची समजूत कशी काढते आणि उमेदवारीचा तिढा कसा सोडवते, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी New Maharashtra 24 न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी प्रचार करा, भोकत केला प्रचार. प्रचारासाठी नाही माझ्याजवळ. उभा देणार नाही. लवकर होतो. मी आम आदमी पार्टी
तिकीट नाही पाहिजे.